आज मी जे सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला साधं वाटेल, पण याच एका सवयीमुळे खूप लोकांच्या आयुष्यात शांतता येत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्ही आजपासून केली तर मनावरचा भार हलका होईल. आपण सगळे चांगले लोक आहोत, देवाची पूजा करतो, कोणाचं वाईट चिंतत नाही, तरीही मन अस्वस्थ का असतं? कारण आपण एक सवय नकळत जोपासतो. ती सवय म्हणजे सतत तुलना करणं. आपण दुसऱ्याचं जीवन पाहतो आणि आपलं कमी वाटायला लागतं. त्यांचं आयुष्य किती चांगलं, माझ्याच बाबतीत असं का? ही तुलना देवाकडे नाही तर स्वतःकडे प्रश्न विचारायला लावते आणि इथूनच मन अस्वस्थ होते. देव कधीच तुलना करत नाही. तो प्रत्येकाला वेगवेगळा मार्ग देतो. आपली वेळ वेगळी, आपला संघर्ष वेगळा आणि आपलं फळही वेगळं. पण आपण दुसऱ्याच्या घड्याळावरती आपला वेळ पाहतो. एक व्यक्ती रोज देवासमोर बसायची, पण कायम दुःखी. एक दिवस तिने देवाला विचारलं, तू सगळ्यांना देतोस, मला का नाही? उत्तर आलं नाही, पण मनात एक विचार आला, मी जे देतोय ते तुझ्यासाठी योग्य आहे. त्या दिवसापासून तिने तुलना थांबवली आणि हळूहळू मन शांत व्हायला लागलं. आजपासून फक्त एक गोष्ट करा. जेव्हा मन तुलना करेल तेव्हा मनात बोला, देवा, माझा मार्ग वेगळा आहे आणि मी त्यावर विश्वास ठेवते. हे वाक्य दररोज बोला. जर आज हा व्हिडिओ ऐकून तुमचं मन थोडंसं हलकं झालं असेल तर हा व्हिडिओ कोणाला तरी पाठवा. कदाचित तोही आज तुलनेत अडकलेला असेल. चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे मनाला आधार देणारे व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.